प्रेरणा, अगं ये प्रेरणा,
काय हो?
चल ना, मला भूक लागली खूप, जेवूया आपण.
हो चला जेवते. अहो, हे आपल्या नवीन नाटकाचं, गेल्या वर्षी आपलं आकांत नाटक मी स्वलिखित लिहिलं होतं, एका बलात्कारित महिलेची कहाणी. ते आपल्याला किती उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि त्यातून येणाऱ्या मानधनातून आपण गोरगरिबांना मदत केली, मतिमंद मुलांना मदत केली. तर आता माझ्या ह्या स्वलिखित नाटकाचा शो उद्ध्वस्त हा माझं दोन अंकी नाटक आहे आणि आता आपला त्याचा शो आहे, तर ऑक्टोंबर सॉरी डिसेंबरमध्ये त्याचा शो आहे. तर त्या नाटकाच्या नाट्यप्रयोगातून येणारा हा निधी आपण एका अपंग मुलाच्या उपचारासाठी आपण हे करतोय. एक अपंग मुलगा आहे सत्तावीस वर्षाचा, तर त्याच्यासाठी ह्या नाटकाचा शो होऊन यातून येणारे मानधन हे त्यांना आम्ही डोनेट करणार आहोत.
बरोबर, माहित आहे रे.
तर त्याच्यामुळे हा प्रोजेक्ट उद्या आपण उद्यापासून नवीन नाटकाची आपण तालीम सुरू करतोय. तर आपण ह्या नवीन नाटकाचा जो काही त्याचा सारांश आहे तो मी आमच्या पुढील व्हिडिओमध्ये तुमच्यासमोर सादर करेन. आणि जसं तुम्ही आकांत ह्या माझ्या माझ्या नाटकाला प्रतिसाद दिलात आणि आमच्या कलाकारांना तुम्ही सर्व दाद दिलात, तर तुमची वाहवा, तुमचं कौतुक हेच आमचं यश. आमचं हे नवीन नाटकाचं माझी माझं हे नवीन नाटक आहे उद्ध्वस्त, तर त्याचा आता शो नवीनच घेणार आहे. त्याच्या आम्ही हालचाली ज्या आहेत ते वेळोवेळी तुमच्यासमोर सादर करूच. तर त्याच्यामुळे थोडीशी लक्षात आलं ना, उद्या सगळे कलाकार येणार आहेत, तर उद्या तालीम आहे, अभिवाचन ठेवलेलं आहे, त्यामुळे मी थोडंसं आज जरा गडबडीत होते, पण मी जेवण बनवून ठेवलं आहे.
हो, माहित आहे. ठीक आहे.
चला तर मी वाढायला घेऊ का जेवण?
हो, चालेल ना, जेवूया.
चला मग. हां
अगं पण मला हे सांग, तू आजचा प्रेरणाबोध पाठवला नाहीस मला, मी काय वाचलं नाही.
हां अहो पाठवलं ना, असं काय करताय? म्हणजे आजही तुम्ही वाचला नाही. हा तुमचा रोज रोजचाच नखरा आहे. आपण पाठवायचं नाही, ऑफिसचा लोड असतो, मग तुझा प्रेरणाबोध मी वाचलाच नाही आणि घरी येऊन म्हणायचं प्रेरणा मला तुझा आजचा प्रेरणाबोध बोलून दाखव ना.
हा, मग दाखव ना आजचा काय होता.
मला थकून जायला होतं माहिती आहे का. चला मग आजचा प्रेरणाबोध. आपल्या जीवनात एखादी व्यक्ती अशी येते की आपल्या आयुष्याचा सर्वनाश करून जाते आणि त्याच्या कर्मामुळे आपल्याला ती पुढील आयुष्यात मेली काय आणि जिवंत असली काय काही फरक पडत नाही, कारण त्याच्या अस्तित्वाचा डोलारा आपल्या जीवनातून नेस्तनाबूत झालेला असतो.
बापरे, कसं सुचतं ग तुला एकदम एवढे सखोल विचार हे.
ह्या वेदना अंतरीच्या आहेत. तर आमचा चॅनल सबस्क्राईब करा, कारण पुढील आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतीलच.
तर त्यासाठी चॅनल लाईक देखील करा.
चला तर भेटूया पुढील ब्लॉगमध्ये लवकरच.